Hello, good morning and welcome back to my new vlog. कशा आहात मंडळी? I hope सगळे मस्त मजेतच असणार. तर इथे सकाळ झालेली आहे आणि सकाळी सकाळी पाऊस यायला सुरुवात झाली. तुमच्याकडेही पाऊस आहे का? तर इथे मी डुगूसाठी बनवत आहे नाचणी सत्व आणि इकडे ठेवलेला आहे चहा. तोपर्यंत म्हटलं की डुगूसोबत थोडी मस्ती करते आणि त्याला मी शिकवत होती हाय कर, हॅलो कर.
डुगू हाय कर.
कॅमेऱ्यासमोर तो हाय हॅलो करत होता. सहजा जर कॅमेरा सुरू केला तर तो बोलतच नाही अजिबात. त्याच्या नाटका सुरू होतात. त्याला सगळं समजतं की आता कॅमेरा सुरू केलेला आहे म्हणून, तर तो बोलतच नाही. आणि मग असं आमच्या सकाळच्या गप्पा सुरू झालेल्या आहेत. तर सकाळी आमचं असंच असतो, त्याच्यासोबत गप्पा मारणं, त्याचं लाड करणं आणि त्याच्याशी छान मस्ती करणं. आता तो सध्या बोलायला शिकत आहे फ्रेंड्स, सुरुवात झालेली आहे. तो ट्राय करतो, एक एक शब्द असं बोलतो, आई बाबा असं बोलायला सुरुवात झालेली आहे. त्यानंतर आता मी सकाळच्या नाश्त्याची तयारी करते. त्यासाठी पोळ्या उरलेल्या होत्या, रात्रीच्याच पोळ्या होत्या आणि थोडा भात होता. तर मी म्हटले की याचाच नाश्ता करून घेते. आणि स्वयंपाक झालेला आहे फ्रेंड्स. आता सगळ्यांसाठी मी नाश्ता बनवत आहे आणि इकडे पापड पण बनवून घेतले, पापड पण आणि कुरड्या पण तळून घेतलेल्या आहे. त्यानंतर इकडे डुगू झोपलेला होता, तर मग मी म्हटलं की चला स्वतःच्या चेहऱ्याची काळजी घ्यावी. त्यानंतर इथे मी घेतलेली आहे थोडी मुलतानी मिट्टी, रोज वॉटर, then Chandan powder, दही आणि हळद. ते मला थोडा डाग झालेला आहे, ते स्पर्शनी मला बॅट मारली होती तर ते थोडं जास्तच डाग झालेलं आहे. तर मी ते फेस पॅक पूर्ण तयार करून घेतला आणि चेहऱ्यावरती अप्लाय करत आहे. Then बघू शकता छान असं अप्लाय करून घेतलेलं आहे आणि आता मी दहा मिनटं ठेवणार आहे. आणि दहा मिनटानंतर बघू शकता तुम्ही किती छान माझा फेस दिसत आहे. तर छान ग्लो ग्लो आलेला आहे. तर खूप छान असं सॉफ्ट सॉफ्ट वाटत होता फ्रेंड्स. तुम्हीही अप्लाय करा घरी. आणि आपल्याला तशी पण आता आपण सध्या आई आहोत तर सगळं लक्ष आपल्या मुलांकडेच असते. आपले छोटे मुलं असलेत की आपण सगळं लक्ष आपल्या मुलांकडेच देतो आणि आपल्याकडे दुर्लक्ष करतो, पण तसंही जमणार नाही. आपल्याकडे पण आपल्यालाही थोडीशी चेहऱ्याची स्वतःची काळजी घेणं गरजेचंच आहे. त्यानंतर आम्ही आलेलो आहोत तर टेरेसवरती आणि बघा सकाळी सकाळी छान पाऊस आला होता आणि आता छान ऊन निघाली मस्त. तर मग मी म्हटलं डुगूला घेऊन चल थोडी मस्ती करू आपण, वरती राहू. आणि बघा इकडे किती हा ओरडत आहे, तर त्याचं सारखं ओरडणं सुरूच असतो. आणि आता इथे आमच्या मायलेकांच्या परत गप्पा गोष्टी सुरू झालेल्या आहेत. त्याच्याशी मी छान गप्पा गोष्टी करत असते, त्याला शिकवत असते, वेगळं काय काय शिकवत असते. आणि मग इथे आईस्क्रीमवाले काका आले, तर मग त्याला पाहिजे होती आईस्क्रीम. मग मी त्याला घेऊन दिली आईस्क्रीम आणि मग म्हटलं चला आता तुला गार्डनमध्ये घेऊन जाते. तसं पण त्याचा टाईम झाला होता गार्डनचा, तर मग म्हटलं चला आपण आता गार्डनला जाऊया.
डुगू इकडे बघ, हाय कर, हाय कर.
आणि मग आम्ही निघालोत गार्डनला. तर इथे तो छान खेळत असतो, त्याचे छान मैत्रिणी बनलेले आहेत, तिथे छान फ्रेंड्स आहेत. तर तो खूप मस्त त्यांच्याशी गप्पा मारत असतो, त्यांच्याशी खेळत असतो, स्लायडिंग स्लायडिंग खेळतो, पाळणा खेळतो.
त्या बघ मुली बघ. तुझ्या फ्रेंड्स डुग्गू
आणि असंच मुलांसोबत छान खेळलं तर मुलांचं कॉन्फिडन्स छान तयार होतो फ्रेंड्स. तर त्यामुळे तुम्हीही तुमच्या घरात लहान मुलं असेल तर त्यांच्याशी छान गप्पा गोष्टी करा, छान खेळा. आणि असेच हेच दिवस असतात की आपल्या आठवणीत राहतात.
तुला बोलवायलाच नाही आली.
नाहीतर मुलं मोठे झाले की सगळ्या म्हणजे मुलं फटाफटच मोठे होतात, लवकर लवकर मोठे होतात. तर त्यांच्या छान आठवणी तुम्ही साठवून ठेवा. आणि ही मुलगी बघा, त्याची फ्रेंड आहे. जसा तो येत नाही तर डुगू डुगू करतो आणि छान त्याचा लाड करत असतो. आणि मग इकडे बघा याचं सुरू झालेलं आहे मस्ती करणं. तर माझा माझे ब्लॉग तुम्हाला आवडतात का तर कमेंट्स करून नक्की सांगा. आणि तुम्हाला डुगूचा हे परिक्रम बघा, तो आता डायरेक्ट वर स्लायडिंग वरती जाणार आणि एकटाच तो म्हणतो की मला एकटंच जाऊ दे, मला मला इतकी भीती वाटत असते की पडेल बा म्हणून, पण नाही, त्याला एकटंच खेळायचं असते आणि तो पूर्ण स्टेअर्स चढून स्लायडिंग करत असतो. तर माझे ब्लॉग आवडतात का तुम्हाला? असे माझे ब्लॉग एन्जॉय करत जा आणि तुम्हाला माझ्या ब्लॉगमध्ये काय काय बघायला आवडेल तेही सांगा. आणि छान बघा, आता एन्जॉय करा माझे ब्लॉग. बघा इकडे छान मस्त मुलांना बघत असतो आणि तो अजिबात कुठल्याही गोष्टीला घाबरत नाही. सगळं त्याला करायचं असते, इथे चढायचं तिथे चढायचं, घोड्यासारखा चढत असतो, कुठे पण चढतो. बघा आता इथेच चढून आहे, काही नाही काही पराक्रम करतच असतो.
हाय.
आणि सगळे असे मुलं असतात, मुली असतात, तर तिथे मुलांचं पण छान असं रमणं होतो आणि छान तिथे पण ते खेळतात मस्त. तुम्हीही तुमच्या मुलांना गार्डनमध्ये कुठे फिरायला घेऊन जात जा, असंच माझे ब्लॉग बघत जा आणि डुगूला भरपूर सारा प्रेम द्या आणि माझ्या व्हिडिओजला छान लाईक सपोर्ट करा. आणि इथे बघा मोठ्या माणसांच्या छान गोष्टी सुरू आहेत. तर माझा ब्लॉग आवडल्यास तुम्ही मला माझ्या व्हिडिओजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि छान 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 कमेंट्स करत जा फ्रेंड्स. अँड चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye, tata, see you tomorrow.